नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आषाढी एकादशी एकादशी तिथी ही महिन्यात दोनदा येते, शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात. विविध रूपात भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन या दिवशी केले जाते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही विशेष महत्त्वाची मानतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशी तिथीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. संपूर्ण राज्यभरातील विविध भागातून वारकरी लाखोंच्या संख्येने पायी पंढरपूरच्या वारीला जातात. संतांच्या पालख्या पंढरपुरात एकादशीला दाखल होतात. विठ्ठल नामाचा गजर करत वारकरी टाळ मृदुंग वाजवत विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढ शुक्ल एकादशी तिथीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी सर्वात महत्त्वाची एकादशी आषाढी एकादशीला मानतात. या आषाढी एकादशीचे व्रतपूजन केल्याने वर्षभरातील चोवीस एकादशी केल्याचंही पुण्यपदरी पडतं असेही म्हटलं जातं. भागवत संप्रदायासाठी ही फार मोठी पर्वणी मानली जाते. वारकरी मंडळी महिनाभर आधीपासूनच पायी चालत पालख्या घेऊन लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरला निघतात. महिनाभर पायी चालत आतुरतेने विठ्ठलाच्या भेटीला पंढरपुरात पोहोचतात. पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णूंनी याच एकादशीच्या दिवशी वामन अवतार धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे देखील अभयवचन दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्रीहरी विष्णू द्वारपाल बनून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंतचा मानतात. भगवान विष्णू ज्या दिवशी पाताळात जातात तो दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस आणि ज्या दिवशी ते परततात तो दिवस म्हणजेच कार्तिकी एकादशीचा दिवस. म्हणूनच आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असेही म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा सहा जुलैला रविवारी असणार आहे आषाढी एकादशी. या एकादशी तिथीला सुरुवात पाच जुलै संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार असून सहा जुलैला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार रविवारी सहा जुलैला आषाढी एकादशीचे व्रतपूजन केले जाईल. या एकादशीच्या दिवशी कुठली शुभ मुहूर्त आहेत, कुठले शुभ योग तयार होणार आहेत, व्रतविधी कसे करावे, व्रत कधी करावे, या दिवशी कुठले पारायण करावे, याबद्दल आजच्या या व्हिडिओमधून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. आणि हो, व्हिडिओ आवडला, आपल्याला उपयोगाचा वाटला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. सहा जुलै एकादशीच्या दिवशी रविवार आल्यामुळे या दिवशी रवियोग तयार होणार असून जो पूजा व शुभ कार्यासाठी अतिशय शुभ आणि उत्तम मानला जाणार आहे.
एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर स्नानादी आटपून स्वच्छता करून देवाची पूजा करावी. सर्वप्रथम गणपती पूजन करून देवघरातील विठ्ठल रुक्मिणीला पूजन करावे. ज्यांच्या घरात विठ्ठल रुक्मिणी नसेल त्यांनी बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीचे पंचोपचार अथवा षोडशोपचारे पूजन करावे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करावा. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करताना पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्ताची आवर्तनं म्हणावीत. एकादशी पर्वावर ज्या दाम्पत्याला संततीविषयक समस्या असतील त्यांनी या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून पुरुष सूक्ताचा अभिषेक आवर्जून करावा. बाळकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ तुळशीपत्र वाहावीत. एकादशीला उपवास करून रात्री जागरण करावे. पांडुरंगाचा मंत्र श्री वत्सनारायण वक्षमुक्तमाला षडाक्षरम याचाही यथाशक्ती जप अवश्य करावा. त्यासोबतच विष्णू सहस्रनाम स्तोत्र, रामरक्षा, गीतेचा पंधरावा अध्याय, गीतेची अठरा नावे यांचे देखील पठण अवश्य करावे. एकादशीच्या दिवशी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे पारायण करावे, ज्यायोगे जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, दारिद्र्य दूर होऊन मनुष्याचा उद्धार होतो. एकादशीचे पारणे द्वादशीला सोडावे. एकादशीला टीका करणे, खोटे बोलणे टाळावे. एकादशीचा उपवास केल्याने निरोगी आयुष्य लाभते. भगवान श्री विष्णूंच्या पूजेत तुळस अवश्य असावी. पितळेच्या भांड्यात या दिवशी जेवण वर्ज्य करावे. देवासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावून पूजन करावे. एकादशीच्या दिवशी सेवा केल्याने जे देवतांचे तेज वाढलेले असते त्याचा लाभ मनुष्याला होतो. एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन करावे. उपवासाने शरीराला शुद्धता मिळतेच, परंतु मनालाही शांती मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळस असणे अत्यंत शुभ मानले जाते. ज्या अंगणात तुळस फुलली असेल ते घर सुख समाधानाने समृद्ध असते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास मानतात. तुळस अत्यंत पवित्र असून भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय देखील आहे. एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मी निर्जला व्रत करतात, त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये किंवा तुळशीपत्र देखील तोडू नये. पूजेसाठी आवश्यकता असल्यास आधीच तुळशीपत्र तोडून ठेवावेत. देवशयनी एकादशीला जे भक्त तुळशीभोवती प्रदक्षिणा मारतात त्यांची सुटका जन्म जन्मांतरीच्या फेऱ्यातून होते असे मानले जाते. एकादशीला तुळशीभोवती सुशोभन करावे. अस्वच्छ हाताने तुळशी पात्राला स्पर्श करू नये. माता लक्ष्मीचा ज्यामुळे क्रोध होतो. तुळस अत्यंत पवित्र असून विष्णूला प्रिय असल्याने माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूही क्रोधित होतात. एकादशीला सकाळ संध्याकाळ स्वच्छता करून पूजन करावे. शुद्ध तुपाचा दिवा लावावा. ज्या घरी तुळस फुलत नाही त्यांच्यावर श्रीहरी विष्णू अप्रसन्न होतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते, त्यामुळे या दिवसापासून चार महिन्यापर्यंत काही व्रत सांगितले जातात, ज्यात प्रामुख्याने गोपद्म व्रत अतिशय महत्त्वाचे मानतात.
या दिवसापासून चार महिन्यांपर्यंत गोपद्मव्रत केले जाते. रोज सकाळी देवघरासमोर रांगोळीने तेहतीस गोपद्म काढतात. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करतात. या दिवशी सेवाभावाने प्रार्थनापूर्वक पूजन अवश्य करावे. ज्या पती पत्नीमध्ये कायम वादविवाद होतात किंवा काही कारणांमुळे मतभेद असतात, गैरसमज होतात, ज्यामुळे नाती खराब होतात आणि त्या नात्यांमधलं प्रेम संपुष्टात येत असेल तर अशासाठी आषाढी एकादशीला बाळकृष्णाच्या मूर्तीचे पूजन करून व्यंकटेश स्तोत्राचा एकवीस वेळा म्हणून अभिषेक केल्यास पती पत्नीमध्ये प्रेमवृद्धी होऊन उत्तम संसार सुख लाभते. कुटुंबात आर्थिक संपन्नता यावी यासाठी बाळकृष्णाचे पूजन अवश्य करावे व सोबतच संध्याकाळी दिवे लागणीला शुद्ध तुपाचा दिवा लावून सुगंधित उदबत्ती लावावी आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करावे, ज्यायोगे माता लक्ष्मींचे आशीर्वाद मिळून आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होते. तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. शक्य झाल्यास विठ्ठलाचा जप आपल्याकडून व्हावा यासाठी कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका. आशा करते व्हिडिओ आवडला असेलच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.